नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशीला विठ्ठलांच्या या मंत्रांचा करा जप आणि मिळवा सकारात्मकता. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्र तसेच आंध्र कर्नाटकातील कोट्यावधी भाविकांचे आराध्य दैवत आणि महाराष्ट्रातील भागवत धर्म वा संप्रदाय म्हणून ख्यातकीर्त असलेल्या वारकरी संप्रदायाचे उपास्य दैवत म्हणजे विठ्ठल. हे दैवत विठ्ठल, पांडुरंग, पंढरीनाथ अशा अन्य विविध नावांनी प्रसिद्ध आहे. आषाढ महिन्याच्या एकादशीला पंढरपूरमध्ये वैष्णवांचा मेळा असतो. आषाढी वारीला भारतीय संस्कृती आणि परंपरांमध्ये वेगळे महत्त्व आहे. बुधवारी 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. या दिवशी लाखो वारकरी पंढरपुरात जाऊन विठुरायाचे दर्शन घेतात. राज्यभरातून निघालेल्या संतांच्या पालख्या आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. विठुरायाच्या दर्शनाने तृप्त झाल्यानंतर वारकरी माघारी परततात. विठ्ठलांपासून विठोबा हे नाव प्रचारात आले. काही मान्यतांनुसार अज्ञजनांना ज्ञानाने स्वीकारणारा तो विठ्ठल अशी एक उत्पत्ती या नावाची केली जाते. जो ज्ञानाच्या ठिकाणी आहे तो विठ्ठल असेही म्हटले जाते. विठ्ठल हा युगे 28 पंढरपुरी विटेवरी उभा असे म्हटले जाते. कलियुगात नामसाधना, नामस्मरण, नामाचा जप याला सर्वाधिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलांचे नामस्मरण, विठ्ठल नामाचा जप करणे शुभ तसेच फलदायी मानले जाते. वारकऱ्यांसह लाखो भाविक या दिवशी विशेष करून विठ्ठलांचे भजन, पूजन, कीर्तन, नामस्मरण करतात. विठ्ठल नामात प्रचंड मोठी शक्ती असून हे अत्यंत प्रभावी मानले गेले आहे. विठ्ठल नामांचा महिमा आणि महात्म्य अगाध असल्याचे म्हटले जाते. काही तज्ज्ञांनी, मान्यवरांनी विठ्ठलांचे वर्णन एक महासमन्वयक असा केल्याचे सांगितले जाते. विठ्ठलांच्या नामाबाबत जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात की, विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, करी पापा निर्मूळ भाग्यवंता, छंद मनी कोड कानी ऐकती, विठ्ठल दैवत भोळे. चाड काळे न धरावी, तुका म्हणे भलते याती, विठ्ठल चित्ती तो धन्य. विठ्ठलांच्या गायत्री मंत्र. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. तसेच तुळशी गायत्री मंत्र याप्रमाणे ओम तुलसी दैवे च विद्महे विष्णुप्रियाये च धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. हरि ओम विठ्ठलाय नमः. जय जय राम कृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. या सर्व मंत्रांचा जप आपण आषाढी एकादशीला करावा. आपल्या सर्वांवरती विठ्ठलांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.